नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या बाटिक ड्रेसला महाराष्ट्रातूनच नव्हे तर पूर्ण भारतभरातून इतक्या ऑर्डर येत आहेत. काही तर लँग्वेजेस मला समजत पण नाहीत की कोणी कोणत्या भाषेत ड्रेसची रिक्वायरमेंट करत आहे. तर तुमच्या डिमांडवर म्हणूनच आज मी पुन्हा एकदा बाटिकचा स्टॉक इन केलेला आहे. तुम्ही पाहत आहात, क्वांटिटी जेवढ्या मिळतील तेवढ्या मी तुमच्यासाठी सारख्या आणत आहे. पण आता जो स्टॉक आलाय त्याच्यात तुम्हाला साईज M, L, XL आणि 3XL, 4XL, 5XL आलेले आहे. डबल XL size साठी ज्या मैत्रिणींनी डिमांड केली त्यांना थोडंसं मात्र थांबावं लागणार आहे. आता काय आपल्याकडे आलेलं आहे ते पण पुन्हा एकदा दाखवते मैत्रिणींनो. तुम्हाला जो पॅटर्न हवाय त्याचा तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून प्राइस सहित मला DM करायचा, मी तुम्हाला पीस ऑनलाईन पाठवून देईल. आता आपल्याकडे एम साईज मध्ये 450 वाला चारही कलर अवेलेबल आहेत. हा एक कलर, त्यानंतर हा एक कलर एम साईज मध्ये मिळेल. त्यानंतर हा पण एक साईज 400 एम साईज मध्ये चार कलर आहेत 450 वाले. स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, व्यवस्थित व्हॉट्सअपला शेअर करायचा. ड्रेस कट साईज मध्ये येणार आहे. एक पीस मी वेअर केलेला आहे, पाहत आहात हा, आणि याला असा दुपट्टा आणि सिगार पॅन्ट हा कॉन्सेप्ट आहे. आता एल साईज मध्ये कोणते कलर मिळालेले आहेत पहा. ग्रे कलर, त्यानंतर हा पिस्ता कलर आणि हा येलो कलर. एल साईज मध्ये हे तीन कलर मिळणार आहेत. आता पुढे 450 मध्ये एक्सेल साईज मध्ये पिंक कलर, त्यानंतर हा येलो कलर, त्यानंतर हा ग्रे कलर आणि हा light green colour. Okay, XL मध्ये 450, बघा नीट, 450, 450, 450, 450. यातला तुम्हाला एक्सेल साईजचा जो आवडेल तो व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून बुकिंग करा. आणि आता 465 मध्ये काय अवेलेबल आहे ते पण सांगते मी तुम्हाला. आता पहा, 465 मध्ये एम साईज मध्ये हे चारही कलर तुमच्यासाठी आहेत. ₹465 M size, blue colour, pink colour, मोरपंखी रंग आणि हा वाईन कलर. ओके, तुम्हाला जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढून मला व्हॉट्सअपला DM करा. आता नेक्स्ट एल साईज मध्ये वाईन कलर, पिंक कलर, पिस्ता कलर, डार्क पिस्ता कलर आणि navy blue colour. Okay, L size मध्ये ही चार रंग आहेत, ₹465. आता एक्सेल साईज मध्ये बघूया मैत्रिणी. एक्सेल साईज मध्ये आजच ऑनलाईन बुकिंग मुळे माल शॉर्ट झालेला आहे. फक्त हे दोन रंग अवेलेबल आहेत एक्सेल साईज मध्ये. आता सगळ्यात महत्वाचं, डबल एक्सेलचा माल लवकरच येणार आहे, तुमच्यासाठी स्पेशली बनवून मागितलेला आहे.
3XL, 4XL, 5XL मध्ये खूप साऱ्या मैत्रिणींची डिमांड होती आणि आला ना बघा, स्टॉक आजच अवेलेबल झालेला आहे आणि प्राइस ₹565 राहणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला सगळ्यांना 3XL, 4XL, 5XL साठी स्टॉक आपण स्पेशल बनवून घेतलेला आहे. Capsule फॅब्रिक, एम्ब्रॉयडरी वर्क आणि क्वालिटी म्हणाल तर सुपेरियर. आता 3XL मध्ये जे तीन कलर आहेत, ब्ल्यू, त्यानंतर मोरपंखी, हा गुलाबी आणि हा वाईन कलर. सेम तेच रंग 4XL मध्ये बघा. स्क्रीनशॉट काढा मैत्रिणींनो पटापट. ₹565, 565 ला जाणार आहे. कलर तुम्ही पटकन स्क्रीनशॉट काढून DM करा. नेक्स्ट बघा, 5XL, 5XL size मध्ये कलर पहा, वाईन, पिस्ता, नेव्ही ब्ल्यू आणि पिंक कलर. तर मैत्रिणींनो, पीस ओपन करून दाखवते. खूप छान क्वालिटी आणलेली आहे. फक्त एक पीस ओपन करून दाखवते मैत्रिणींनो. असा हा आपला 5XL size मध्ये कुर्ती येणार आहे. पहा किती छान पॅटर्न आहे. त्यानंतर याच्यासोबत ही सिगार पॅन्ट, इलास्टिक आलेला आहे, पोर्शन छान दिलेला आहे पॅन्टला आणि हा आपला मल कॉटनचा दुपट्टा पण छान दिलेला आहे बाटिक प्रिंट मध्ये. आणि ₹565 प्राइस आहे ड्रेसची, ₹35 तुम्हाला Shipping जाणार आहे ऑल ओव्हर इंडिया. तुम्ही महाराष्ट्रात घ्या नाहीतर महाराष्ट्राच्या बाहेर घ्या, फक्त ₹35 Shipping चार्ज राहणार आहे. लवकर बुकिंग करायचं आणि 3XL, 4XL, 5XL आला मैत्रिणींनी फटाफट बुकिंग करा. स्टॉक लवकर संपतं. ऑफलाईन संपायच्या आधी ऑनलाईन बुकिंग करा. Thank you.